आहे लाईव्हमध्ये. कोण कोण आहेत लाईव्हला या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. कोण कोण आहेत लाईव्हला या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Like done, thank you. Hello Komal दीदी, हेलो समीर भैया, हाय, कैसे हो आप? Like done, thank you. Sameer भैया, आपने खाना खाया? मैं बढ़िया हूँ, आप कैसी हो? मैं भी बढ़िया हूँ समीर भैया, मैं भी ठीक हूँ. हाँ, मैंने खाना खा लिया. क्या खाया समीर भैया आज? तबीयत कैसी है आपकी समीर भैया? तबीयत कैसी है? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा.
यूसुफ भाई भी लाइव आ गए. हाँ, अभी तक उनकी देर उनकी उनकी लाइव की ना देख रही थी मैं, कब आएंगे कब आएंगे. अभी वो दिखे नहीं, इसलिए मैं आ गई लाइव. समीर भैया, दो बार चेक कर रही थी, यूसुफ भैया लाइव है क्या, लाइव है क्या? बाद में वो दिखे ही नहीं मुझे, तो मैं आ गई. <laughs> सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा सर्वांनी. सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा सर्वजण. कोण कोण आहेत लाईव्हमध्ये? या सर्वांनी लाईव्हला. फेस दाखवा हो थोडा. दादा, स्क्रीन ऑफ लाईव्ह चालू केलेली आहे ना, त्याच्यामुळे फेस नाही दिसत आहे माझा. कुठून आहात तुम्ही दादा? लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. सीसीवरच्या लोकांनी एक एक कमेंट करा. सीसीवरच्या लोकांनी सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण आहे सीसीवरचे लोक? खाली या, बोला बोला. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा सर्वजण. कोण कोण आहेत लाईव्हमध्ये? या सर्वांनी. सुनील शिंदे दादा, हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Like done, thank you, thank you. कसे आहात? कसे आहात? कशी आहे? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? Thank you, लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. झालं का जेवण? चाय वगैरे झाला का? छान, अच्छा, छान आहात का? असंच राहा छान मग. नाही झाला? अच्छा अच्छा, बरं. कशी आहात मग? तब्येत वगैरे कशी आहे? तुमचा झाला का? नाही झाला, माझा पण नाही झाला. आता करते थोड्या वेळात. माझा पण व्हायचंच आहे. चाय वगैरे नाही बनवला आत्ताच मी. हाय हाय, स्वागत आहे. आयशा, हाय, स्वागत है आपका लाईव्ह में. स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. मला पण करा. <laughs> तुम्हाला पण करायचं सबस्क्राईब. तुमचा चॅनल आहे का सुनील शिंदे दादा?
आयशा जी, आप कहाँ से हो? आयशा जी, आप कहाँ से हो? सीसीवरच्या लोकांनी सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण आहे सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा सर्वांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन आहेत त्यांनी. सुनील शिंदे दादा, तुमचा पण चॅनल आहे का? अरुण देसाई, दिल्ली. अच्छा, दिल्ली से हो क्या आप? अच्छा. लाइव को लाइक कर दीजिए और चैनल पे नए होंगे तो चैनल को भी सब्सक्राइब कीजिए. आज फेस लाईव्ह नाही घेत? नाही नाही, आज फेस लाईव्ह मगाशी घेतला होता, आता नाही घेत, कारण एकदा घेतला होता मगाशी मी दुपारला. नाही चॅनल. अच्छा, अरुण देसाई, हाय हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. स्वागत है आपका लाइव में. कैसे हो आप? लाइव को लाइक कीजिए और चैनल पे नए होंगे तो चैनल को भी सब्सक्राइब कीजिए भैया. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा. सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा सर्वांनी. सुनील शिंदे दादा गेले का? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा. कोण कोण आहेत लाईव्हमध्ये, या सर्वांनी लाईव्हला. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
हम्म. अरे. सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा. जे कोणी नवीन आहेत लाईव्हला त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. या सर्वांनी लाईव्हला. कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पडशील गणेश.
कमेंट करा सर्वांनी. बोला ना सुनील शिंदे दादा, मला वाटलं तुम्ही गेलेच असाल, असंच वाटलं होतं. काय जेवण केलं मग आज? तू पण बोलत जा. <laughs> बोलते तरी, बोलतच आहे मी. मी बोलतच आहे ना. मला वाटलं सर्वच गेले का असं वाटलं. अंडी होती आज. अच्छा, अंडी होती का? आम्ही शिमला मिरची आणि वरण बनवलं होतं आज. मग काय झालं यश? दिवसभरच असते का? म्हणजे दिवसभरच असते का तुमचा जॉब मग? अ. हम्म. हम्म. अ अ अ युवराज हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. काय झालं? छान. छान. अ मे मे. मम्मीला सप्लाय करा बरं. अ मम्मा. हम्म. हम्म हम्म. काय काय? मम्मीला सप्लाय करा बरं. सप्लाय करणारी झोपली. सप्लाय करणारी झोपली आहे. झालं का जेवण? कॉफी कॉफी झाली का पिऊन? ए नाही. अच्छा, सुट्टी झाली का? टाइम आहे. बरं.
मग तब्येत कशी आहे? पाहायची आहे. किती वाजता होते? हो का? बरं बरं, असेच राहा फाईन. माझ्यावर डिपेंड आहे. अच्छा, हो का? चांगली गोष्ट आहे मग. तुमच्यावर डिपेंड आहे तर मग चांगली गोष्ट आहे. कधी पण जाऊ शकता मग तुम्ही. बोला सुनील दादा, बोला. काय झालं? सुनील शिंदे दादा, आज पण तुम्ही डीपी चेंज केलेली आहे का? नाही, तेच आहे. अच्छा. नाही, परवाच्या दिवशी वेगळी होती, अजून दुसऱ्या दिवशी वेगळी होती. फोटो होता. हो हो, फोटो होता. आणि आधी फोटो नव्हता वाटते ना?
आता कायम हीच राहील. अच्छा, आता म्हणजे नेहमी नेहमीसाठीच ठेवली आहे का ही? अच्छा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. म्हणजे लक्षात तर राहील ना, नेहमीसाठी राहील तर. फोटो लावू का मग? नाही नाही, राहू द्या, राहू द्या, हेच राहू द्या, म्हणजे मग लक्षात राहते ना. नाहीतर मग लक्षात राहत नाही. हम्म हम्म हम्म. कसं आहे? भू भू कसं कर बरं एक वेळा. भू. सीसीवरच्या लोकांनी कमेंट करा. अनया बघ किती खोकलते अयांश. अनया कशी करते मा? अयांशू, अनया कशी करते? अयांश, अनया कशी करते सांग बरं. अयांश, होय अयांश, अनया कशी करते? दाखव दाखव दाखव.
कुठे गायब होते तू? कुठेच गायब होत नाही मी, आहे इथंच. <laughs> इथंच आहे, इथंच आहे. कमोलिका पाटील, माझं असेच आहे. कमोलिका, काय बोला दादा, बोला. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. पाटील दादा, तुमचं सरनेम पाटीलच आहे का की? माझ्या मनामध्ये कायम तुझ्याविषयी आदर राहील. मी अरे तुरे बोललो तर राग मानू नको हा. नाही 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 मानणार, नाही मानणार. तसं नाही करू यांशू. तसं नको करू यांश. अरे. <laughs> आयुष, वाजवू नको, पायाला लागल तुझ्या.